मध्ये लेडी सिंघमचा थरार आली रे आली, आता रोड रोमियोची बारी आली. सावधान, जर तुम्ही विनाकारण शाळा कॉलेजच्या परिसरात घुटमळत असाल, जर तुम्ही मुलींची छेड काढण्याचा विचार करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण उदगीरमध्ये आता रोड रोमियोंची खैर नाही. उदगीरच्या महिला सिंघम आता मैदानात उतरल्या असून टवाळखोरांना थेट पोलीस कोठडीची हवा खावी लागणार आहे. काय आहे नेमकी कारवाई, पाहूया. उदगीरचे रस्ते आता टवाळखोरांसाठी असुरक्षित बनले आहेत, पण मुलींसाठी नाही तर टवाळखोरी करणाऱ्या रोड रोमिओसाठी. शाळा आणि महाविद्यालयाच्या परिसरात विनाकारण फेऱ्या मारणाऱ्या, दुचाकीवरून स्टंट करणाऱ्या आणि मुलींकडे पाहत टवाळखोरी करणाऱ्या तरुणावर आता पोलिसांनी सर्जिकल स्ट्राईक सुरू केला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी तक्रारी येत होत्या की शाळा सुटण्याच्या वेळी काही तरुण हुल्लडबाजी करतात. या तक्रारींची दखल घेत पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलले आहेत. साध्या वेशात पोलीस तैनात करण्यात आले असून संशयास्पद हालचाली करणाऱ्यांना जागीच चोप दिला जातोय. विनाकारण फिराल तर महागात पडेल असा स्पष्ट संदेश देखील उदगीर पोलिसांनी दिला आहे. या धडक कारवाईमुळे संपूर्ण उदगीर शहरात टवाळखोरांचे धाबे दणाणले आहेत. आता ही कारवाई केवळ एक दिवसापुरती मर्यादित नसून ती दररोज चालणार आहे. त्यामुळे आता रस्त्यावर टवाळखोरी करणाऱ्यांचे दिवस भरले आहेत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होतंय. विशेषतः विद्यार्थिनी आणि पालकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पण हे सत्र असं सुरू राहणार का की टवाळखोर पुन्हा डोके वर काढणार, हे पाहणं मात्र महत्वाचं ठरणार आहे.
अ, जय हिंद. मी सोनाली ढगे. मी उदगीर शहर पोलीस स्टेशन येथे वाहतूक नियंत्रण शाखा येथे कार्यरत आहे. अ, काही दिवसांपूर्वी विद्यावर्धिनी येथून अ, पोलीस स्टेशन येथे पत्र आलेलं होतं की या ठिकाणी अ, विनाकारण टवाळकीगिरी करत असलेल्या मुलांवरती कारवाया करण्यात याव्या म्हणून. त्या अनुषंगाने आदरणीय डी वाय एस पी साहेब तसेच आदरणीय पी आय साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही कारवाई अ, करत आहोत आणि आजच्या तारखेमध्ये आम्ही अ, विनाकारण फिरत असलेल्या मुलांवरती कायदेशीर कारवाया केलेल्या आहेत आणि अ, त्यांना पोलीस स्टेशनला पण अ, घेऊन गेलेले आहोत आणि इथून पुढेही आम्ही कार्यवाही क- करत आहोत. अ, आज अ, व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की आपला काहीही संबंध जर नसेल तर विनाकारण मुलांनी शाळा कॉलेजच्या अ, आवारामध्ये फिरू नये.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.